नमस्कार मित्रांनो, आज काळूबाईचा मंगळवार. भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर काळूबाईची मी 11 मंगळवार ठेवलेले आहेत बघा उपवास. तर आज देवीची अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे. देवीला पंचपक्वानाचा नैवेद्य आहे, दूध आहे, 11 ओट्या भरलेल्या आहेत बघा मित्रांनो. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे सुपारी, खारी, खोबरं, नारळ, लिंबू जे काळूबाईला आवडतं ते सर्व ठेवलेलं आहे. काळूबाईची ओटी भरलेली आहे. <clears throat> माझ्या घरामध्ये मूर्ती नाही आहे म्हणून काळूबाईला सुपारी रूपी पूजलेली आहे. प्रथम देवता श्री महालक्ष्मी आहे बघा हे मित्रांनो. आणि 7 प्रकारचे फळं ठेवलेले आहेत. <clears throat> बेलफळ, सीताफळ, केळी, पेरू, सफरचंद, डाळिंब आणि बोर आणि इकडे एक <clears throat> dragon fruit आहे. तर अशा रूपी आणि अशी सुंदर पूजा मांडलेली आहे. देवीला 2 हार केलेले आहेत. एक चाफ्याचा हार केलेला आहे, चाफ्याचा गजरा केलेला आहे आणि बेलफुलांची माळ केलेली आहे बघा हे. आणि वरती हरळी आहे. तर अशी सुंदर आणि देवीच्या नाकामध्ये सोन्याची नथ आहे. तर आता लवकरच <clears throat> Navratri उत्सव सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आई काळूबाई लवकरच माझी इच्छा पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर ही काळूबाईचे 11 मंगळवारपैकी 10वा मंगळवार आहे. आता एकच मंगळवार उरला आहे. लवकरच आपण देवीचा कार्यक्रमही करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.